नमस्कार, तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis recipe and blog. तर आज मी तुमच्याशी अगदी क खूप सोप्या पद्धतीने साबुदाणा खिचडी अगदी मोकळी सळसळीत कशी बनवायची, तर खूप सोप्या पद्धतीने रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर बऱ्याच जणांकडून काय होतं, साबुदाणा खिचडी बनवताना म्हणजे बनवताना काय होतं, ती अशी क कढईमध्ये क चिटकते आणि अशी खायला पण ती चिकट खिचडी नकोशी वाटते, मग मुलं पण आवडीने खात नाहीत आणि घरातील पण व्यक्ती म्हणजे कसं अशी चिकट साबुदाणा खिचडी झालेली खायला नाही आवडत कोणालाच. तर मग ती मोकळी सळसळीत होण्यासाठी मी तुम्हाला एक खास ट्रिक सांगणार आहे. तर चला मग, तर उशीर न करता आपण रेसिपीसाठी सुरुवात करूया. तर इथं मी हा साबुदाणा पाण्यामध्ये जवळपास पाच ते सहा तास साबुदाणा हा मी भिजत घातला होता. आणि जर तुम्हाला सकाळी खिचडी करायची असेल, साबुदाणा बनवायचा असेल तर तुम्ही संध्याकाळी पाण्यात भिजत घातला तरीही चालतो. तर चला मी आता इथं बघा हे साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. हा भिजलेला शाबू आहे. तर एकदम असा मऊ सळसळीत असं म्हणजे मऊ छान असा भिजलेला आहे, मऊसूद झालेला आहे. अगदी बोटावर असा दाबला की तो फुटतो देखील. दोन बटाटे मी असे मोठे मोठे कट करून घेतलेले आहेत, त्याचे काप काढून असे. आणि नंतर मी पाण्यामध्ये जवळपास दोन ते तीन पाण्याने हा बटाटा म्हणजे धुवून घेतलेला आहे. कारण कसं त्या बटाट्यामध्ये असं म्हणजे स्टार्चचं असतंय, तर ते म्हणजे धुवून जाण्यासाठी चवीपुरतं थोडं मीठ घेतलेलं आहे. आणि इथं हिरव्या मिरच्या जर तुम्हाला बारीक करून घ्यायच्या असतील तर बारीक घेतल्या तरी चालतंय, पण मी इथं मिरची ही कट करून घेतलेली आहे. आणि इथं शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. तर शेंगदाण्याचं कूट आपल्याला थोडं जास्तच म्हणजे एक वाटी घेतलेलं आहे. तर इकडं आता आपल्याला काय करायचं आहे बघा, गॅस चालू केलेला आहे आणि या गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आणि इकडचा पण आपल्याला गॅस चालू करायचा आहे आणि तिकडं मी पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तर आता आपल्याला सुरुवातीला काय करायचं आहे, एक पळी तेल घालायचं आहे पॅनमध्ये आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे बटाटं घालायचं आहे. आणि बटाट्यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडंसं मीठ, जास्त नाही मीठ घालायचं आपल्याला, पाव चमचा, छोटा पाव चमचा मीठ घालायचा आहे. आणि हे बटाटं आणि गॅस आपल्याला एकदम कमी करायचा आहे, मंद आचेवरच आपल्याला काय करायचं, हे बटाटं मऊ करून घ्यायचं आहे. तर ही साबुदाणा बट साबुदाणा खिचडी मोकळी होण्याची म्हणजे खास टिप्स आहे. तर काही जणी काय करतात, बटाटं डायरेक्ट तेलामध्ये परतून घेतात आणि हिरवी मिरची पण त्यातच टाकायची आणि नंतर मग त्याच्यातच साबुदाणा टाकायचा. मग त्या बटाट्यामुळे काय होतं, साबुदाणा खिचडी चिकट होते. तर आज बघूया आपली खिचडी चिकट होते का ते. आता आपल्याला हे बटाटं काय करायचं, चांगलं मऊ हो म्हणजे उकडून घ्यायचं आहे ते वाफेतच, त्याच्यामध्ये पाणी घालायचं नाही. तर एकदम मंद गॅस केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता लगेच आपल्याला काय करायचं आहे, तर बटाटा आपलं मऊ होईपर्यंत आता इकडं इकडल्या कढईमध्ये आपल्याला घालायचं आहे तेल. आता आपल्याला साबुदाणा खिचडी बनवायची आहे, तर मग त्याच्यामध्ये तुम्हाला किती तेल घालायचं आहे त्यानुसार, तर मी इथं दोन पळ्या तेल घातलेलं आहे. जर तुम्हाला तेलाच्या ऐवजी जर तूप वापरायचं असेल तरीही चालतंय. तर हे तेल आहे शेंगदाणा तेल आहे, तर मी इथं दोन चमचे दोन पळ्या तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला घालायची आहे हिरवी मिरची कट केलेली आणि ही मिरची आपल्याला तळून घ्यायची आहे. तर मिरची बघा छान अशी तळलेली आहे, जास्त पण असं काळा रंग होईपर्यंत मिरची आपल्याला तळून नाही घ्यायची. आणि अधूनमधून आपल्याला काय करायचं आहे, हे बटाटं थोडंसं असं चमच्याने असं हलवून घ्यायचं आहे. तुम्ही असं जर खिचडीमध्ये बटाटा जर उकडून घेतलं, मऊ करून घेतलं आणि नंतर जर साबुदाण्यात टाकलं तर अजिबात आपली खिचडी चिकट होणार नाही. तर ही ट्रिक्स नक्कीच तुम्ही वापरा. बघा मिरची आपली छान तळलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे हा साबुदाणा. तर हा साबुदाणा भिजवून नंतर आपण भिजल्यानंतर कसा असा फोडून आपल्या ते तशा गाठी वगैरे होतात, तर ते आपल्या हाताने अशा मोडून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला शेंगदाण्याचं कूट. परत घालायचं आहे चवीनुसार मीठ. तर आपल्याला मीठ आता इथं जास्त नाही घालायचं, चवीनुसार. आता आपण कसं बटाट्यामध्ये पण थोडंसं मीठ घातलेलं आहे, कारण बटाटा कसं गोड लागतं, तर त्याच्यामुळे बटाटा उकडताना ते काय करायचं, थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे बटाटा आपला खूपच असा चवदार लागतो. साबुदाण्यात आपण जे बटाटा घालणार आहे तर त्याच्यात थोडंसंच मीठ घालायचं. आणि कधी पण साबुदाणा बनवताना काय करायचं, खिचडी बनवायच्या अगोदर दुसऱ्या गॅसवर थोडंसं बटाटा उकडण्यासाठी म्हणजे उकडून घ्यायचं दुसऱ्या एखाद्या कढईमध्ये, पॅनमध्ये किंवा कशात देखील मऊ करून घ्यायचं. आणि इकडं साबुदाणा आपण लगेच परतून घ्यायचा. इकडं मिरची वगैरे हे साबुदाणा पण भिजाय हे करायचा, भाजण्यासाठी कढईमध्ये घ्यायचा. तर साबुदाणा इकडं आपला म्हणजे साबुदाणा खिचडी भाजसतोवर तिकडं आपलं बटाटा पण मऊ होतं. आणि नंतर ह्या साबुदाण्याची खिचडी आपली चांगली भाजली ना, तर नंतर आपल्याला बटाटा मऊ झालेलं नंतर खिचडीवर घालायचं आहे. तर आता बघा एकदम आणि गॅस मंदच आचेवर ठेवायचा आहे, गॅस आपल्याला अजिबात नाही वाढवायचा, नाही तर मग साबुदाणा खाली चिटकतो, करपतो, मग चांगला भाजल्या जात नाही. मंद आचेवरच थोडासा आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. आता याच्यावर आपल्याला झाकायचं आहे एक ताट. तर बघा इकडं आपलं बटाटं देखील छान असं मऊ होत आहे. तर मी दाखवते तुम्हाला आणखी, एवढं म्हणजे मऊ नाही झालेलं, पण थोडंसं बऱ्यापैकी झालेलं आहे.
तर आणखी आपल्याला हे जवळपास तीन चार मिनिट असं झाकून ठेवायचं आहे, याच्यावर झाकण ठेवून, म्हणजे तोपर्यंत मऊ होते. आणि आता बघा हे साबुदाणा खिचडीवर आपल्याला ताट झाकायचं आहे आणि प्रत्येकी दोन दोन मिनिटाला काय करायचं, साबुदाणा असा आपल्याला चमच्याने असा हलवून घ्यायचा आहे, म्हणजे कढईला अजिबात चिटकणार नाही, एकदम असा मोकळा सळसळीत असा आपला साबुदाणा होईल. आणि जर तुम्ही सुरुवातीलाच मिरची तळताना जर बटाट याच्यामध्ये तेलामध्ये टाकला आणि नंतर लगेच शाबू घातला तेलामध्ये तर ती खिचडी तुमची शंभर टक्के चिकट होणार. आणि या पद्धतीने जर तुम्ही साबुदाणा खिचडी बनवली तर तुमची साबुदाणा खिचडी खिचडी अजिबात चिकट होणार नाही. तर चला आता याच्यावर मी झाकण ठेवते चार ते पाच मिनिटासाठी.
आता आपण पाहणार आहोत आपलं बटाटा मऊ झालेलं आहे की नाही. तर बघा चमच्याने असं खाली काय होतं, बटाटा आपण धुतल्यामुळे ते थोडंसं असं चिटकलं जातं आणि पटकन असं निघतं पण. आणि बघा बटाटा एकदम असं मऊ झालेला आहे, तुम्हाला दिसत असेल नाही का, त्याचे पटकन असे तुकडे होतात, म्हणजे मऊ झालेला आहे. तर आता आपल्याला हा गॅस बंद करायचा आहे आणि आता इकडं आपण झाकण ठेवलेलं आहे. तर चमच्याने काय करायचं, अधूनमधून ही जी आपण साबुदाणा खिचडी कढईमध्ये केलेली आहे, भाजण्यासाठी ठेवलेली आहे, तर त्या अधूनमधून अशी परतून घ्यायची, म्हणजे पूर्ण खिचडी कसं एकसारखी भाजल्या जाते. तर आता परत आपल्याला आणखी दोन तीन मिनिटासाठी परत झाकण ठेवायचं आहे, म्हणजे आपली ही साबुदाणा खिचडी तयार होते. आता परत बघा दोन तीन मिनिट झालेले आहेत. तर शाबू आपल्याला हा काय करायचा, असं चमच्याने पुन्हा परतून घ्यायचा आहे पूर्ण. आता बघा साबुदाणा आपण हे पूर्ण चमच्याने असा खालपर्यंत पूर्ण असा म्हणजे चमच्याने असा मोकळा करून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला हे बटाटे घालायचं आहे. तर पाहू शकतात बघा बटाटे एकदम असं मऊ देखील झालेलं आहे, एकदम असं मोकळं सुटसुटीत. कारण ते कसं आपण ना वेगळं थोडंसं तेला मिठात परतून घ्यायचं आणि नंतर साबुदाण्यात असं वरून बटाटा आपलं आपण हे घालायचं. तर त्याच्यामुळे आपली बटाट्याची साबुदाणा खिचडी जी आहे तर ती अजिबात अशी चिकट बनणार नाही. आणि काय करायचं, साबुदाण्यात नंतर वरून आपण जे बटाटे उकडून घेतलेलं आहे तेलात मिठात, तर ते आपल्याला वरतून साबुदाण्याच्या खिचडीत घालायचं आहे आणि परत असं मिक्स करून घ्यायचं. आणि साबुदाणा खिचडी आपल्याला भाजलेली तर समजते. तर परत आपल्याला एक दोन मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे.
आता परत बघा दोन मिनिट झालेलं आहे झाकण ठेवून. तर पाहू शकतात बघा इथं आपली साबुदाणा खिचडी आता छान अशी भाजलेली आहे आणि पाहू शकतात बघा किती एकदम अशी मोकळी सळसळीत झालेली आहे, अशी चिकट अजिबात बनलेली नाही. आणि बघा कढईला पण अजिबात काहीच चिटकलेली नाही, तुम्हाला दिसत असेल. तर या पद्धतीने तुम्ही नक्कीच एकदा साबुदाणा खिचडी बनवून बघा आणि कशीच होती तर मला नक्कीच कमेंटद्वारे कळवा. तर मी जी टिप्स सांगितलेली आहे तर ती नक्कीच तुम्ही फॉलो करा, म्हणजे कसं तुमची साबुदाणा खिचडी अजिबात चिकट होणार नाही. आणि चला मग आता बघा आपण एका डिशमध्ये घेणार आहोत. तर बघा तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नोटिफिकेशन ऑल करा, म्हणजे मी ज्यात तुम्हाला इथून पुढे रेसिपी अपलोड करील तर त्या तुम्हाला सर्वात अगोदर तुम्हाला नोटिफिकेशन येत राहील. आणि भेटूया अशाच पुढील नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. काळजी घ्या स्वतःची आणि सर्वांची पण.